Hello my dear ladies friends and welcome back to my channel. तर आज मी एक टॉपिक घेऊन आले आहे. तुम्ही जर yutuber असाल तर तुम्हाला हे वेगळं सांगायची गरज नाही की यूट्यूबचं चॅनल ओपन करण्यापासून व्हिडिओ डेली अपलो अपलोड करणे किंवा अपडेट्स ठेवणे यासाठी किती मेहनत करावी लागते आणि किती कन्सिस्टन्सी ठेवावी लागते, तेव्हा कुठे आपल्याला रीच मिळते. आणि आपण मॉनिटायझेशनसाठी धडपडत असतो, डेली सारखं आपलं वाय टी स्टुडिओ जे ॲप आहे ते चेक करत असतो. तर अशामध्ये तुमची मेहनत ही वेस्ट होऊ नये, वाया जाऊ नये म्हणून मी आज हा व्हिडिओ आणला आहे तुम्हाला. मी पहिल्यापासून मी कमीत कमी तीन वर्षापासून या चॅनलला फॉलो करत आहे आणि तिथूनच मी शिकले होते स्टार्टिंगला यूट्यूब चॅनल काय असतो, कसा असतो आणि त्यामध्ये काय काय सेटिंग्स करतात आणि कसं ओपन करायचं हे सगळं मी त्याच चॅनलवरती फॉलो करून शिकले होते. यूट्यूबवरती तर भरपूर व्हिडिओज पडलेले असतात, पण मला तो चॅनल जेन्युइन वाटला, त्यासाठी मी तिथून तिथूनच शिकले होते यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा ते. नंतर मी विसरून गेले विसरून गेले होते तो चॅनल, म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करायचं असा विचार माझ्या डोक्यातून निघून गेला होता, त्यामुळे मी बघत नव्हते तो चॅनल. आणि आत्ता अचानक मी माझा चॅनल ओपन केल्यावरती मला तो त्या चॅनलचा व्हिडिओ दिसला स्क्रोलिंग करत असताना यूट्यूब. तर तेव्हा त्यांचे एवढे सबस्क्रायबर्स नव्हते, पण आता किती वन मिलियन लॅक्सपर्यंत सबस्क्रायबर्स आहेत आणि यूट्यूब त्या चॅनलला स्ट्राईक आली आहे त्या चॅनलवरती आणि त्या चॅनल तो डिलीट होऊ शकतो, डिलीट होणार आहे. तर एवढं एव इतकी सबस्क्रायबर्स असताना इतकं क्राऊड त्यांनी आपल्या चॅनलवरती घेऊन आलेत आणि सगळ्यांचा लोकांचा ट्रस्ट बसवला, त्यांचं सक्सेस झालं यूट्यूब करिअर आणि आत्ता त्यांचा चॅनल डिलीट होत आहे. तर ही वेळ कोणावर पण येऊ शकते. तर त्यासाठी असं का झालं त्यांचं, तर मी त्यांचा ते त्यांचा तो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. म्हणजे यूट्यूब चॅनल तुम्ही बनवतात, म्हणजे बनवत बनवत चाललात, पण त्यामध्ये यूट्यूबचे जे पॉलिसीज आहेत ते नक्की चेक करत चेक करत राहा आणि त्या पॉलिसीजनुसारच तुम्ही व्हिडिओज बनवत राहा, नाहीतर तुमची सगळी मेहनत वाया जाऊ शकते. तर जे गेमलिंग्स चॅनल आहेत म्हणजे किंवा एखादं ॲप आहे ते तुम्ही रेफर करायला सांगताय त्यामध्ये, किंवा एखादं पर्टिक्युलर अमाऊंट तिथे तुम्ही मेन्शन करताय या ॲपमधून किंवा या या कामातून तुम्ही या ॲपमधून तुम्ही एवढे एवढे कमावू शकता, अशी प्रॉपर एखादी अमाऊंट तुम्ही मेन्शन करताय, तर ही यूट्यूबची पॉलिसी नाही आहे. तर अशाच टाईपचा त्यांचा एका एखादा व्हिडिओ होता ॲपवर ॲपवरून, पण तो त्यांनी डिलीट केलेला होता. स्ट्राईक आल्या कॉपीराईट आल्यानंतर त्यांनी डिलीट केला होता, तरीसुद्धा डबल आणि त्याच्यावरती स्ट्राईक आली आहे. तर डिलीट केलेला असताना पण स्ट्राईक कशी काय आली, तर आपला जो डेटा असतो चॅनलचा तो संपूर्ण आपण डिलीट करू किंवा नको करू, तर तो यूट्यूबकडे सेफ असतो, सेव्ह असतो.
तर त्यामुळे त्यांनी ही स्ट्राईक आणलेली आहे आणि एवढा इतके सबस्क्रायबर्स असलेला, फॉलोअर्स असलेला चॅनल डिलीट होत आहे. तर त्यांच्यावर कशी वेळ आली असेल हे काही सांगावं लागणार नाही एका यूट्यूबरला. तर त्यासाठी तुम्ही पण यूट्यूबचे व्हिडिओज बनवत असताना केअरफुली बनवा, पॉलिसीज बघा आणि नक्की त्यांना पण सपोर्ट करूयात आपण. त्यांनी दुसरा त्यांचा चॅनल चालू केला आहे, spreadinggyanextra असा काहीतरी आहे. तर ते एक जेन्युइन पर्सन होते, जेन्युइन चॅनल होता, सो त्यांना लोकं पण सपोर्ट करतात आणि आता चा-, त्या चॅनलवरती पण सबस्क्रायबर्स वाढत आहेत. पण आपलं तसं नाही होऊ शकत, कारण लोकांचा विश्वास बसवून घ्यायला आणि चॅनल ग्रो करायला किती मेहनत करावी लागते आणि किती दिवस द्यावे लागतात, बरोबर आहेत त्यांनाच माहिती असतं. त्यांच्या चॅनलला जाऊन बघा नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे, त्यातून तुम्ही पण सावध होऊन व्हिडिओज बनवा आणि अपलोड करत राहा. Thank you for watching. Stay tuned for upcoming online earning आयडियाजच्या व्हिडिओसाठी. Thank you.